नमस्कार मित्रांनो, मी gopalkulkarni, Madhyam Vruttमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोकसभेच्या संदर्भामध्ये आणि येणाऱ्या विधानसभेच्या संदर्भामध्ये एक चर्चा करणार आहोत. मनोगत औसा येथील एक आघाडीचे दैनिक, या मनोगतचे संपादक आमचे परमस्नेही आणि त्यांचे बंधू नंदकिशोर पाटील आणि आम्ही एकत्र काम केलेलं असल्यामुळं एकमतमध्ये होतो, तेव्हापासून आमचा घरोबा मनोगतची आहे. म्हणजे एकंदर माध्यम वृत्तसेवा आणि मनोगत हे एकमेकांच्या हातात हात घालून काम करतात असे म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. राजू पाटील उभ्या महाराष्ट्राला ओळख असणारे एक संपादक आहेत. राजू पाटील ते नावच घेतलं म्हणले की आपोआपच रिंगण लाईव्ह ह्याची चर्चा होते. या रिंगण लाईव्ह या यूट्यूब चॅनलने म्हणजे गरुड झेपपेक्षा गगन भरारी मारली असंच मी म्हणेन. अल्पावधीतच 1 लाखाचा सबस्क्राईबचा पट्टा त्यांनी टप्पा सॉरी 1 लाखाचा टप्पा त्यांनी पार केलेला आहे. आणि त्यांनी नुकत्याच लोकसभा निवडणुकीत जे निकाल लागलेले आहेत त्याचे अचूक आणि सटीक विश्लेषण केलेलं आहे. म्हणून आज आपण त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी मुद्दाम म्हणून औशाला आलेलो आहोत. नमस्कार राजाभाऊ.
नमस्कार गोपाळराव, Madhyam Vrutt मी आमच्या कार्यालयामध्ये स्वागत करतो की आज मुद्दामून आपण वेळात वेळ काढून आमच्यापर्यंत पोहोचलात त्याबद्दल मी आपले सुरुवातीलाच आभार व्यक्त करतो.
आपलं पण स्वागत आहे राजाभाऊ. नुकतीच लोकसभेचे निकाल लागलेले आहेत, पण हे लोकसभेच्या निवडणुकीचं कवित्व काही अजून संपलेलं दिसत नाही. आरोप प्रत्यारोपाच्या फेरी जळत आहेत, वेगवेगळे विश्लेषण करत आहेत, पराभवाची कारणमीमांसा केली जात आहे. आणि या करत असताना आपण जे एकंदर अनेक मतदारसंघामध्ये एकदम डीपमध्ये ग्राउंड झिरो जाऊन जो अभ्यास केलेला होता, जे विश्लेषण केलेलं होतं, त्या अनेक तुमच्या व्हिडिओमध्ये आम्ही पाहिलेले आहेत, ते विश्लेषण अगदी तंतोतंत खरे ठरलेले आहेत. तर या संदर्भात तुमचा माझा पहिला प्रश्न असा आहे की त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
गोपाळराव, कसं आहे की गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये माध्यमांवरचा जनतेचा विश्वास मुळात कमी झाला आहे.
बरोबर आहे.
त्याचं कारण आहे की माध्यम किंवा माध्यमातले तुम्ही आम्ही लोक जे काम करतो, आपण ग्राउंड झिरोवर जात नाही. आपलं काम आता अलीकडे केबिनमध्ये बसून, AC मध्ये बसून किंवा टेबल पत्रकारिता ज्याला आपण म्हणतो ती सुरू झालेली आहे.
टेबल पत्रकार.
आणि त्यामुळं आपले अंदाज, आपली भूमिका, आपल्या भावना किंवा आपण जे लिहितो बोलतो त्यामध्ये काहीतरी मोठी तफावत प्रत्यक्षात लोकांना दिसते आहे. आणि मग आता एवढे सर्वे येतात, एवढ्या बातम्या येतात, खरं काय आहे, खरं काय परिस्थिती आहे असा प्रश्न महाराष्ट्राला पडतो.
मनोगत किंवा रिंगण टीमने यावेळेला ठरवलं की आपले अंदाज किमान 80% बरोबर आले पाहिजे, त्यासाठी आपण ग्राउंड झिरोवर जाऊन काम केलं पाहिजे.
अच्छा.
महाराष्ट्रातल्या 48 मतदारसंघामध्ये नेमकी परिस्थिती काय आहे, कोणाच्या बाजूनं जनतेचा कौल आहे, कोण किती वोट शेअरिंग करतोय, याचा इतका सखोल अभ्यास आमच्या टीमनं केला. आणि म्हणून आम्ही जो फिगर सातत्याने लोकांच्या समोर देत राहिलो, 29 ते 31 हा आमचा त्यातला जादुई आकडा होता. महाविकास आघाडीला 29 ते 31 पर्यंत जागा मिळणारच आहे अशा प्रकारचा दावा आम्ही करत होतो आणि सुदैवानं त्या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या. तुमचा मूळ प्रश्न असा आहे की हे कसं शक्य झालं? हा, आपण एक काम करायचं असतं सातत्याने, आपण निवडणूक काळात आपण कुठल्याही राजकीय पक्षाच्या लोकांशी भेटायचंच नाही, बोलायचंच नाही, त्यांची ओळखच ठेवायची नाही. गोपाळराव, तुम्हाला आश्चर्य वाटेल किंवा कदाचित खोटंही वाटेल की लोकसभा निवडणुकीमध्ये एकाही पक्षाच्या एकाही उमेदवाराबरोबर रिंगणने साधी चर्चा सुद्धा केली नाही किंवा त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्याशी सुद्धा संबंध ठेवले नाही किंवा त्यांना मुलाखतीला सुद्धा स्टुडिओमध्ये बोलवलं नाही. थेट जनतेला काय वाटतं हा सगळ्यात मोठा जो महत्वाचा विचार घेऊन आम्ही पुढे गेलो आणि 31 आमचा जो फिगर होता तो अगदी बरोबर ठरला.
हो, तंतोतंत. नाही, मी कशासाठी विचारला प्रश्न राजाभाऊ तुम्हाला की अनेक चॅनलने जे हे केलं होतं, सर्वे केले होते, ते तंतोतंत साफ खोटे ठरले आणि रिंगण लाईव्हनेच जे अंदाज व्यक्त केले ते सटीक ठरले. एवढ्यासाठी मी हा प्रश्न तुम्हाला विचारला की हे तुम्हाला किमया कशी काय साध्य झाली?
त्यासाठी दोन गोष्टीची सांगड रिंगणने घातली. गोपाळराव, महत्वाचा विषय हा आहे की लोकभावना नेमकी महाराष्ट्रामध्ये काय आहे आणि ग्राउंडवर लोकभावनेला मिळता जुळता अहवाल प्राप्त होतोय का, ह्या दोन गोष्टी प्राधान्याने बघण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हो.
आता उदाहरणार्थ आपण आपल्या भागातल्या दोन लोकसभा मतदारसंघाचं गणित घालूया. एक तुमचा लातूर मतदारसंघ आणि आमच्या भागातला आमचा धाराशिव मतदारसंघ. धाराशिव मतदारसंघाची जी लोकभावना होती ही लोकभावना लोकसभा निवडणूक लागण्याच्या अगोदरच तयार झाली.
अच्छा.
जी निवडणुकीमध्ये काय लोकभावना तयार होते यावर माझा विश्वास नाही. लोक आता खूप हुशार झालेले आहेत आणि निवडणूक 6 महिने पुढे आहे म्हणताना लोक आता आपलं मत बनवून ठेवत आहेत.
अच्छा.
त्यामुळं कोणाच्या भाषणानं, कोणाच्या युतीनं, कोणाच्या आघाडीनं त्यामध्ये काही फारसा मोठा बदल होईल असं परिस्थिती नव्हती. आणि लोकभावना जी होती, मी सातत्याने म्हणायचो की धाराशिव लोकसभा मतदारसंघात कुणीही उमेदवार असला तरी ओमराजे विजय होतील किंवा लातूरला आता परिवर्तन घडणार आहे. मी 6 महिने निवडणुकीच्या अगोदर म्हणत राहत होतो.
बरोबर.
हा त्याचा बेस होता, लोकांची भावना काय आहे आणि लोकभावना ओळखण्यामध्ये रिंगण यशस्वी झालं. त्यामुळे आमचे दोन्ही पोल म्हणजे ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल हे दोन्ही पोल बरोबर ठरले.
बरोबर. राजाभाऊ, राजू पाटील हे केवळ संपादकच नाही आहेत, ते एक राजकीय विश्लेषक तर आहेत आणि सखोल अभ्यासक आहेत ते. आणि अनेक नेते मंडळीशी त्यांचे एकदम जवळचे संबंध आहेत, त्यांच्या सोर्सेस पण भरपूर आहेत, महाराष्ट्रभर आहेत. तर अशा राजू पाटलांनी केलेल्या एकंदर या अभ्यासपूर्ण विवेचनानंतर आपण त्यांना विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये विचारूया. राजू भाऊ, आता एक 2-4 महिन्यामध्ये तर विधानसभेच्या निवडणूक होणार आहे, त्याची म्हणजे पुनरावृत्ती होणाऱ्या लोकसभेच्या निकालाची का वेगळं चित्र तिथे पाहायला मिळणार आहे?
मी मगाशी आपल्याला पहिलाच माझं उत्तर या अगोदरच मी दिलंय की निवडणुकीच्या अगोदर 6 महिने लोकांची मतं तयार होतात आणि महायुतीचं दुर्दैव असं आहे, दुर्दैव असा शब्द वापरतोय मी, की लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीतलं जे अंतर आहे हे 6 महिन्यापेक्षा खूप कमी आहे, म्हणजे 4च महिन्याचं आजचं अंतर आहे.
अच्छा.
महाराष्ट्रामध्ये 31-32 जागेवर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. आणि आपण जेव्हा मतदारसंघाचा, विधानसभा मतदारसंघांचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा 158 मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला 15 ते 40 इतकं बहुमत किंवा तिथं तिथे मताधिक्य मिळालेलं त्या त्या मतदारसंघामध्ये आहे.
अच्छा. मिळालं.
म्हणजे 58 मतदारसंघ अशी आहेत. आज तारखेला लोकसभेच्या गणिताप्रमाणे जर आपण बोललो तर 170 जागेच्या पुढे mahavikas agadi जाईल असं आपल्याला ढोबळपणे म्हणता येईल. पण अभ्यासानं जर आपण बोललो की काय घडू शकेल तर महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल आणि त्यांना बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळेल. इथपर्यंत आज मी माझी भूमिका मांडतोय. जेव्हा माझं टीम पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये पुन्हा काम करेल तेव्हा मी माझं ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल पुन्हा एकदा जाहीर करणार.
पण राजाभाऊ, असंही म्हटलं जातं की लोकसभेचे निवडणुकीचे जे मत असतात लोकांची ते विधानसभेला नसतात. तर म्हणजे एक म्हणजे आता फॅक्टर तो चालणार नाही आता, म्हणजे संविधानाचा वगैरे विषय, कारण हा महाराष्ट्राचा निवडणूक आहे असे म्हटलं जातं.
महाराष्ट्राची निवडणूक संविधानाच्या मुद्द्यावर झालीच नाही. महाराष्ट्राची निवडणूक मोदींच्या विरोधातही झाली नाही आणि राहुल गांधींच्या बाजूनेही झाली.
अच्छा, वा.
महाराष्ट्रातली निवडणूक एका वेगळ्या मुद्द्यावर झाली आहे आणि महाराष्ट्रातली निवडणूक झाली आहे शिवसेनेच्या फुटीवर आणि राष्ट्रवादीच्या फुटीवर किंवा काँग्रेसच्या नेत्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिले या मुद्द्यावर महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीच्या राजकारणावर महाराष्ट्राची निवडणूक झाली.
फोडाफोडीच्या राजकारण. अच्छा.
त्यामुळे संविधानाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये आज तारखेला महत्वाचा लोकसभेतही नव्हता.
जे संविधानामुळे महाविकास आघाडीला लोकांनी मतदान केलं, संविधान धोक्यात असल्यामुळं, असा जर आपण अंदाजा बांधत असू तर ते खोट आहे. महाराष्ट्राचं सरळ साधं म्हणणं आहे एक म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र खूप मनाचा मोठा आहे आणि महाराष्ट्राला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये स्वच्छ राजकारण झालं पाहिजे आणि लोकांच्या कौलाचा आदर करून पुढे गेलं पाहिजे. तुमच्या मनाचे कौल जर तुम्ही ठरवून घेत असाल, तुमच्या मनाच्या आघाड्या बिघाड्या तुम्ही जर करत असाल तर महाराष्ट्र ते त्याला माफ करत नाही. दुसरी गोष्ट मला खास नमूद करायच्या माध्यममध्ये दोन निकालाच्या विरोधात, म्हणजे निवडणूक आयोगानं जे निकाल दिला शिवसेनेच्या बाबतीमध्ये त्याच्या विरोधात आणि महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षाने जो आमदार अपात्रतेबाबतचे निकाल दिले त्याच्या विरोधात सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेनं मतदान केलं आणि शिवसेना ही एकनाथ शिंदेची नव्हे तर ती उद्धव ठाकरेंची आहे किंवा राष्ट्रवादी ही अजित पवारांची नव्हे तर ती Sharad पवारांची आहे. हा कौल देण्याचा सगळ्यात मोठा विचार महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये होता. त्यामुळे संविधान किंवा मोदी किंवा मोदींचे देशपातळीवरचे प्रश्न महाराष्ट्रात फार चर्चेले गेले नाही.
अच्छा, मग जरांगे फॅक्टर चालणार आहे का?
जरांगे फॅक्टर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातल्या 4 लोकसभा मतदारसंघामध्ये खूप प्रभावीपणाने चालला. नांदेड, परभणी, बीड आणि जालना.
हो.
परंतु जरांगे फॅक्टर पुढे थांबला, म्हणजे औरंगाबादला किंवा संभाजीनगरला तो जरांगे फॅक्टर येऊन तो तिथं थांबतो आणि तिथे mahayuti चे संदीपान भुमरे विजय होतात.
हो, विजय होता.
मग जरांगे फॅक्टर लोकसभेमध्ये चालले, विधानसभेमध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर चालतील, परंतु परिस्थिती आता काय आहे, 2 महिन्यामध्ये आणखीन काय राजकीय घडामोडी होणार आहेत किंवा सरकार जरांगे फॅक्टरच्या मागणीकडे कसं लक्ष देणार आहे यावर आता बऱ्याच गोष्टी भविष्यामध्ये ठरतील.
राजाभाऊ, ह्या निवडणुकीच्या निकालानंतर एकमेकावर खापर फोडण्याचा हे चाललाय, प्रयत्न चालू आहे आणि अशी चर्चा आहे की हे ह्याच्यामध्ये बिघाडी होईल. असंही बोललं जातं की आता भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे निवडणूक लढणार, राष्ट्रवादीसोबत घेणार नाही, कारण संघाने कान टोचले त्यांचे. तर काय वाटतं तुम्हाला एकंदर त्याच्यावर?
मी गोपाळराव, तुम्ही येण्याच्या अगोदरच माझं एक रिंगण आता झालं आणि मी नेमकं हेच बोललो की महाराष्ट्रामध्ये आता पुढे आता काय होणार आहे.
हो का?
2-10 मिनिटं झाली असतील आम्हाला ते बोलून.
हो का?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला शिंदे, अजित पवार हवे आहेत, परंतु ते निवडणुकीमध्ये सोबत नको आहे. आता स्वतंत्र लढण्याचा त्यांचा महाराष्ट्रामध्ये विचार आहे आणि मग ते अजित पवारला, शिंदेला आणि राज ठाकरेला एकत्र आणून त्यांची एक वोट बांधून महाराष्ट्रामध्ये तिरंगी फाईट कशी करता येईल त्याचा प्रयत्न सध्या भारतीय जनता पार्टी करते.
अच्छा.
आणि कालचा आपण मोहन भागवतांचं जर भाषण ऐकले असेल किंवा ऑर्गनायझर मधला जर लेख वाचला असेल आपण, तर त्यावरून संघाने काही कानपिचक्या जे भारतीय जनता पार्टीला दिलेल्या आहेत त्याच्यावर अंमल करायला सुरुवात झाली आहे असं मला वाटतं.
हो. आता शेवटाकडे येताना राजाभाऊ, आपण लातूर लोकसभेच्या निवडणूक निकालावर बोलूया. तर अनेक आता आरोप प्रत्यारोप होत आहेत, म्हणजे एकमेकाचे कपडे काढायचे काम चालू आहे सध्या पक्षी पातळीवर भाजपमध्ये. मी नाव घेत नाही ह्या नेत्यांनी हे केलं का त्याने, पण जाहीर आता पत्रकार परिषद काल झाली, डायरेक्ट नेत्यांचे नाव घेऊन केले, तर हे काय वाटतं तुम्हाला त्याच्याबद्दल?
नावं घेऊन आरोप केले गेले. भारतीय जनता पार्टीचा लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये पराभव झाला आणि काँग्रेस पक्षाचा विजय झाला. भारतीय जनता पार्टीच्या पराभवाला भारतीय जनता पार्टीचे दोन नेते कारणीभूत आहेत किंवा अमक्या नेत्यानं सक्रियपणे सहभाग नोंदवला नाही किंवा यंत्रणेमध्ये त्यांनी काय खेळ टाकली, हे जे भाष्य आपण करतो पराभवानंतरचं ते कधीच आहे. हे असं झालं मग तसं झालं, म्हणजे कसं असतं की एकदा एकदा एक विषय पराभूत झाला की मग खापर फोडायला सगळेजण एकमेकांच्यावर तयार असतात.
म्हणजे विजयाला एकच बाप असतो म्हणतात तर.
मुळात विचार आहे, मुळात काँग्रेस पक्षानं 2024ची लोकसभा निवडणुका जिंकण्यासाठीची जे धोरण ठरवलं त्या धोरणामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजे आम्ही देशमुखांचं अभिनंदन करायला पाहिजे.
अच्छा.
तुम्ही सुद्धा आम्ही जाहीरपणे अभिनंदन केलं की त्यांनी या परिस्थितीमध्ये काळगेसारखा उमेदवार पुढे आणला.
हो हो हो. म्हणजे सोलापूरमध्ये जो फॅक्टर भाजपनं केला होता तर
जो भाजपनं जो प्रयत्न केला तो प्रयत्न त्यांनी लातूरमध्ये केला आणि काळगेंचा उमेदवारी पुढे आल्यामुळे आणि देशमुख परिवाराने अगदी झोकून देऊ, म्हणजे देशमुख परिवार एवढं कधी दुसऱ्यांसाठी झोकून देतो असं मला वाटत नाही.
देतो.
मी अनेकदा देशमुखांवर खूप टीका करत असतो की पहिल्यांदा देशमुखांनी दुसऱ्यासाठी झोकून दिलं आणि त्याचा तो विजय झाला. परंतु लातूरच्या विजयाचं खापर अभिमन्यू पवारांवर फोडणे, संभाजी पाटलांवर फोडणे हे काही हे संयुक्तिक वाटत नाही, हे केवळ रडगाण आहे. हे भारतीय जनता पार्टीचं सामुदायिक अपयश आहे, अगदी छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यापासून शेवटच्या नेत्यापर्यंत, आणि त्याला सगळे जबाबदार आहेत.
अच्छा.
त्यामुळे पुन्हा एकाच्या डोक्यावर तुम्ही खापर फोडून चालणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी होती की लोकांनी काळगे आणि शृंगारे यांच्यात सुद्धा तुलना केली आहे
हो, उमेदवार उमेदवार.
की हा उमेदवार संसदेमध्ये जाऊन काय करेल याची सुद्धा चर्चा केली. आणि गेल्या 5 वर्षामध्ये शृंगारेंची संसदेमधील कामगिरी ही अत्यंत असमाधानकारक आहे किंवा मतदारसंघातली कामगिरी असमाधानकारक आहे. त्या तोडीमध्ये काळगे हे प्रभावी.
अच्छा. पण असे बोललं जात आहे की मुस्लिम लोकांना वोटरनी म्हणजे मोदी विरुद्ध धर्म युद्ध पुकारलेलं होतं आणि दलितांनी आम्हाला मतदान केलं नाही, त्यामुळे आमचा पराभव झाला, असंही दुसरं बोललं जातं.
भारतीय जनता पार्टीच मुळात मोदी मुस्लिम विरोधावर उभी राहिली ना, भारतीय जनता पार्टीचं खाद्य जर काय असेल किंवा त्यांची रसद जर काय असेल तर मुस्लिमांचा विरोध ही त्यांची रसद आहे.
हिंदू.
आणि भारतीय जनता पार्टी यावेळेला मोदींच्या विरोधात गेली, 2019ला काय मोदींसोबत होती का, किंवा 2014ला तर ती मोदीसोबत होती का? म्हणजे असा गैरसमज निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. मुस्लिम झाडून हे नेहमी भारतीय जनता पार्टीच्या विरोधातच असतात आणि त्याचं कारण आहे भारतीय जनता पार्टी ही सातत्याने मुस्लिमांच्या विरोधातच असते. पंतप्रधानासारखा एवढा मोठा माणूस जेव्हा हिंदू मुस्लिमच्या गोष्टी करतो तेव्हा मुस्लिमांनी जर झाडून मतदान केलं असेल महाविकास आघाडीला तर काही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. परंतु भारतीय जनता महाविकास आघाडीच्या विजयाचं कारण मुस्लिम म्हणजे असा काय जर तुम्ही त्याला संबंध जर जोडत असाल तर ते तसं नाही. महाविकास आघाडीच्या विजयाचं कारण आहे भारतीय जनता पार्टीचं गेल्या 2.5 वर्षाचं वर्तन.
वर्क. अच्छा, मग तुम्ही तर फार मोठं भाकीत केले राजाभाऊ की महाविकास आघाडीचं राज्यामध्ये सत्ता येईल, तर आता कशामुळे मतदार परत घेतील महाविकास आघाडीला लोक?
बरोबर आहे, खूप चांगला प्रश्न आहे तुमचा. 2000 महाराष्ट्रामध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लोकांनी आता लोकसभेला मतदान केलं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात म्हणजे गोपाळराव कोणाच्या विरोधात? एका चेहऱ्याच्या विरोधात.
अच्छा, म्हणजे तुम्ही थेट फडणवीसवर आहे.
अगदी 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 स्पष्टपणे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात महाराष्ट्राने कौल दिला.
बरोबर.
उद्या भारतीय जनता पार्टीचा 2024 ला कोण चेहरा आहे? Devendra fadnavis आहेत ना, दुसरा कोणता चेहरा अजून नाही.
हो,
आणि आता आला तर तो गांगरून जाईल, त्याला ते काही शक्य होणार नाही.
असंही बोललं जातं विनोद तावडेला बोलत नाही परत.
हे आपण सामान्यपणे बोलतो, परंतु 3 महिने 4 महिन्यावर निवडणुका आल्या असताना अशा पद्धतीचा नेतृत्व बदल करणे हे राजकीय पक्षासाठी अत्यंत घातक असतं, ते अपरिपक्वतेचं लक्षण असतं.
अपरिपक्व. बरोबर.
त्यामुळे Devendra fadnavis हा चेहरा बदलला जाणार नाही, म्हणजे तोच चेहरा राहणार.
हो.
महाराष्ट्राचा जो कोल आहे तो कोल हा देवेंद्र फडणवीसांच्या विरोधातलाच कोल आहे. त्यामुळं उद्याच्या लोकसभे विधानसभामध्ये सुद्धा तेच घडणार जे लोकसभेत.
अच्छा, म्हणजे बरं, आता महाविकास आघाडीमध्ये सुद्धा धुसफूस चालू आहे, तर ही युती टिकेल काय?
बरोबर आहे, खूप चांगला प्रश्न आहे. महाविकास आघाडीमध्ये धुसफूस चालू आहे म्हणण्यापेक्षा काँग्रेस जरा सध्या शेफारली
जागा वाटपावर. हा, शेफाली शेफाली हा शब्द बरोबर.
काँग्रेसला अवकाटीपेक्षा जास्त मिळाले. म्हणजे 13 जागा महाराष्ट्रामध्ये, 15 जागा लढून 17 जागा लढून 13 जागा येतील असं काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला वाटत नव्हतं.
हो, स्वप्नात केलं.
आणि कर्मधर्म संयोगानं त्यांच्या 13 जागा, विशाल पाटलाची पकडली तर 14 जागा महाराष्ट्र.
14.
त्यामुळं Nana Patole असं वाटतं की हे सगळं माझ्यामुळं घडलंय, किंवा अशोक चव्हाणासारखे माणसं, बसवराज पाटलासारखे मोठे नेते काँग्रेसमध्ये सोडून गेले असताना सुद्धा मी एवढं यश मिळवलं, अशा प्रकारचा अहंकार गेल्या 4-5 दिवसातल्या त्यांच्या स्टेटमेंटमध्ये मला बघायला मिळाला. तो महाविकास आघाडीसाठी घातक आहे. हे एकीकडे झाले Nana Patole ंचं, दुसरीकडे Sanjay Raut साहेब. Sanjay Raut साहेब Nana Patole इतकं नसतील पण काही प्रमाणामध्ये तेही आता शेफारलेलेच आहेत पूर्णपणाने. त्यांची स्टेटमेंट सुद्धा थोडीशी विजयाच्या उन्मादाची आहे.
उन्मादाची आहे.
तर या महाविकास आघाडीतल्या या 2-3 लोकांनी काँग्रेसमध्ये खुद्द Nana Patole, शिवसेना ठाकरे गटामध्ये Sanjay Raut आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधल्या नेत्यांनी थोडासा संयम बाळगला आणि विजय जर विनम्रपणे स्वीकारला तर लोक त्यांच्या पदरामध्ये पुन्हा भरभरून माप टाकेल.
बरं, आता एक लातूरबद्दल एक प्रश्न मला विचारायचा वाटतं शेवटाकडे जात असताना, की अशोक चव्हाण भाजपमध्ये गेल्यामुळं एक मराठवाड्यात काँग्रेसमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली. तर ती पोकळी भरून काढण्याचं काम आमदार अमित देशमुख करतायत आणि भविष्यामध्ये त्यांना एक मोठं नेतृत्व मिळेल असंही बोललं जाते. काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
त्याच्यासाठी अमित देशमुखांना मेहनत करावी लागेल, त्यांना स्वतःला कष्ट करावे लागतील, स्वतःचं धोरण बदलावं लागेल. मी आणि माझ्या किंवा मी आणि माझा हा जो त्यांचा संकुचित विचार आहे तो हा अमित देशमुखांना बदलावा लागेल. आपल्या वडिलांनी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी जसं संपूर्ण महाराष्ट्राकडे चौफेर नजरेनं पाहिलं, विविध क्षेत्रातल्या लोकांना संघटित करून एक मोठी मोठ कार्यकर्त्यांची फौज निर्माण केली, ती अमित देशमुखांना भरून काढावी लागेल. पोकळी निर्माण झाली आणि अमित देशमुख लगेच नेते होतील असं नसतं. नेता होण्याची संधी फक्त अमित देशमुखांना निर्माण झालेली आहे. या संधीचा फायदा घ्यायचा का नाही हे अमित देशमुखांना अजून ठरवायचं आहे. फक्त संधी निर्माण झाली आहे, ते नेते झालेले नाहीत किंवा होण्याची शक्यता आहे अशा प्रकारचं भाष्य सुद्धा थोडस अतिरंजित होणार आहे. एक संधी आहे, या संधीचं अमित देशमुख कसं सोनं करतात हे आता उद्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघावं लागणार आहे. आणि त्याची सुरुवात लातूरच्या लोकसभेपासून जर त्याची सुरुवात त्यांनी केली असं ते मानत असतील तर सुरुवात चांगली आहे. म्हणजे सुरुवात त्यांनी अतिशय व्यवस्थित केलेली आहे, तर तशा पद्धतीने त्यांना आता महाराष्ट्रात हा असं काही प्रकार जो होता त्यांचा जो स्वभाव आहे तो बदलला पाहिजे.
शेवट हो, म्हणजे म्हणजे आरंभ शूरपणा नको होतं होतं आहे. बरं, त्यांच्या विरोधामध्ये अर्चना पाटीलला उभा केलं जाणार आहे अशी पण चर्चा आहे.
काय फरक पडतोय मला सांगा ना गोपाळराव.
हो.
अर्चनाताई पाटील या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच भारतीय जनता पार्टीत गेल्या ना, हा, आणि मग अशी चर्चा केली काय, आता कसं होतं की एखादा व्यक्ती म्हणजे एखादा समाज असं म्हणण्याची जी आपली प्रवृत्ती आहे ना ती बदलली पाहिजे.
हो हो. हम्म. हम्म.
लोक आता खूप हुशार झाले.
बरोबर.
म्हणजे अर्चनाताई भाजपमध्ये गेल्या, सगळा लिंगायत भाजपमध्ये, की अर्चनाताई म्हणजे लिंगायत किंवा अमका अमका म्हणजे मराठा आणि तमका तमका म्हणजे कोणी धनगर किंवा ओबीसी, असं गणित नाही चालत.
हम्म.
लातूर हे विद्वानांचं लातूर आहे, विद्येचं माहेरघर आहे ते. विद्येचं माहेरघर कुठल्या जातीपातीच्या गणितावर चालेल असं मला वाटत नाही. आणि जर तो फॅक्टर डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीने अर्चनाताईंना प्रवेश दिला असेल किंवा भाजपच्या नेत्यांना जर असं वाटलं असेल की अर्चनाताई इकडे आल्यामुळं आता आपण बिनधास्त झालो, लातूरचे सगळे लिंगायत आपल्याला भाजपला मतदान करणार आहेत, हे चुकीचं आहे आणि ते चुकीचं ठरलंच आहे. गोपाळराव, आपण जर एक रिंगण पाहिलं तर ज्या दिवशी अर्चनाताईंचा प्रवेश झाला त्याच दिवशी मी म्हणालो होतो की तुम्ही याच्यामुळे तुमचा काही फार फायदा होईल असं मला वाटत नाही, असं मी त्या दिवशी म्हणालो होतो.
हो हो, बरोबर, फायदा होईल असं वाटतं.
आणि समजा उद्या अमित देशमुखांच्या विरोधामध्ये अर्चनाताई उभ्या राहिल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून, तर काय घडेल असं आपण असं नेहमी म्हणताय अमित देशमुख विषयी.
हो हो हो, अरे वा.
मी कधी कुठले आडपडदे ठेवत नाही, कारण माझा दोघांच्याकडनंही कसला स्वार्थ नाही. आता हे अर्चनाताई जेव्हा ऐकतील तेव्हा त्यांना खूप दुःख होईल या गोष्टीचं, पण त्यांना जर दुःख होत असेल तर ते होऊ देत, पण त्यांनी या गोष्टीचा शोध घेतला पाहिजे की लातूरच्या एकूण समाज जीवनामध्ये, लातूरच्या विकासामध्ये अर्चनाताईचं काही. आपण शिवराज पाटलाचा संबंध जोडत असाल तर ते चुकीचं ठरेल,
चुकीचं आहे. उदगीर पुरतं त्यांचा मर्यादित आहे.
तुमचा मर्यादित आहे. आणि आता तुम्ही काम केलं पाहिजे. आता लोक कामाला स्वीकारतात, केवळ तुम्ही कोणाच्या तरी पुढे कोण आहात. आता प्रणिती शिंदे काही सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या म्हणून विजय झाला नाही, त्यांच्या स्वतःच्या कामावर, ताकदीवर, वक्तृत्वावर, नेतृत्वावर त्यांचा विजय झाला.
हो.
अर्चनाताईंना हे सिद्ध करावं लागेल पहिल्यांदा. 5 वर्ष लोकांच्या समोर आपलं विजन ठेवावं लागेल, लोकांत मिसळावं लागेल, जावं लागेल आणि पुन्हा निवडणूक त्यांना पुढे घेऊन जावे लागेल.
वा राजाभाऊ, वास्तविक पाहता हा गप्पा टप्पाचा कार्यक्रम थांबू नये असंच आम्हाला वाटत होतं, परंतु काल मर्यादा असल्यामुळे तुमची क्षमा मागतो मी आणि आपण इथे थांबूया आता. आणि राजाभाऊंनी आपल्या स्वभावाप्रमाणे जे लेखणी जशी चालवतात ते रिंगण लाईव्ह मध्ये, मनोगतमध्ये रिंगण नावाचं एक सदर पण त्यांचं खूप गाजलेलं होतं, अनेक वर्षापासूनचा मी वाचक आहे त्या मनोगतचा. त्याच पद्धतीने ज्यांनी युट्यूब चॅनलचं नाव देखील रिंगण लाईव्ह ठेवलेलं आहे, त्या रिंगण लाईव्ह मध्ये जे सडेतोड आणि एकदम निर्भीडपणे ते विश्लेषण करतात, बोलतात, त्याच त्यांच्या स्वभावाला अनुसरून त्यांनी आज आपल्याला मुलाखत दिलेली आहे. आणि अनेक राजकीय अभ्यासकांना हे त्यांनी मांडलेली मतं ही कामाला येणार येते विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात. चला, धन्यवाद राजाभाऊ, आपण वेळात वेळ काढून माध्यम समूहाला आपली मुलाखत दिली, आपले विचार मनोगत हे केले, शेअर केले, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो.
गोपाळराव, आपणही वेळ काढून आमच्यापर्यंत पोहोचलात, आमच्या कार्यालयात आलात आणि आम्हाला आमच्या भावना व्यक्त करण्याची संधी आपल्या Madhyam Vrutt या युट्यूब चॅनलवर दिली, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
कॅमेरामन बाळासाहेब कुलकर्णी सह मी गोपाळ कुलकर्णी, औसा. धन्यवाद.